nagpur जिल्ह्यातील ग्रामीण भागात सातत्यानं गो तस्करीच्या घटना घडत आहेत. मौदा पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर कामठी तालुक्यातही कारवाई करत वीस गायींना जीवनदान देण्यात आलंय. या कारवाईत आयशर ट्रकसह वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
नवी कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील nagpur जबलपूर मार्गावर पाटील ढाब्यासमोरून पहाटे साडेचारच्या सुमारास अवैधरित्या कत्तलीसाठी गोवंश जनावरं एका आयशर ट्रकमध्ये nagpurच्या दिशेनं जात आहे अशी गुप्त माहिती रात्रीपाळीत असलेल्या नवीन कामठी पोलिसांच्या पथकाला मिळाली. त्यांनी तत्काळ घटनास्थळ गाठून संशयित आयशर ट्रकचा पाठलाग करायला सुरुवात केली. या ट्रकला अडवण्यात आलं आणि गाडीची झडती घेण्यात आली. त्यात अतिशय निर्दयतेनं वीस गोवंशीय जनावरं कोंबून भरली होती. पोलिसांनी आयशर ट्रकमधील चार आरोपींना ताब्यात घेत गोवंशीय जनावरांची सुटका केली. ट्रक आणि इतर मुद्देमाल असा वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर गोवंशीय जनावरांची रवानगी गोशाळेत करण्यात आली आहे.
तर आम्हाला गुप्त माहितीद्वारे माहिती मिळाली की आयशरमध्ये सुखरूपपणे जनावरे डांबून चालले होते, घेऊन जाणार होते. तर आम्ही त्यांचा पाठलाग केला असता पकडले. त्यामध्ये वीस जनावरे आणि एकूण पाच लाखाचे जनावरे, पंधरा लाखाचा आयशर असे एकूण वीस लाखाचा मुद्देमाल आणि चार आरोपी हे डिटेन करण्यात आले आहेत आणि जनावरे यांना गोशाळा येथे पाठवण्यात आले.